मेंदूची स्मरणशक्ती वाढवण्यासाठी काही उपाय. हिरव्या पालेभाज्या मेंदूसाठी फायदेशीर मानल्या जातात, कारण या भाज्यांमध्ये व्हिटॅमिन, फोलेट आणि बीटा कॅरोटीन मोठ्या प्रमाणात असतात. भाज्या खाल्ल्याने दीर्घकाळ स्मरणशक्ती तीक्ष्ण ठेवण्यास मदत होते. मेंदूसाठी बेरी फायदेशीर मानली जाते. बेरीमध्ये फ्लेवोनॉइड्सचे प्रमाण जास्त असल्याने स्मरणशक्ती सुधारते. चेरी, ब्लॅकबेरी आणि ब्लूबेरी यांसारख्या बेरीमुळे मेंदू तीक्ष्ण होतो. अळशीच्या बिया, बदाम आणि अक्रोडातही ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स मोठ्या प्रमाणात असतात. याचा फायदा मेंदूला होऊन स्मरणशक्ती मजबूत होते. चहा आणि कॉफी मेंदूसाठी उत्तम मानले जाते. या पेयांमध्ये कॅफीनचे प्रमाण जास्त असल्याने मेंदू तीक्ष्ण होऊन एकाग्रता वाढण्यास मदत होते. आहारात काळ्या मिरीचे सेवन करा, कारण काळी मिरी ही अँटीऑक्सिडंट्सने समृद्ध असून काळ्या मिरीत पायपरीन नावाचा घटक असतो, जो मेंदूच्या कार्यक्षमतेस चालना देतो. पायपरीनमुळे मेंदूतील न्यूरोट्रान्समीटर्स अधिक चांगले कार्य करून स्मरणशक्ती सुधारते आणि मेंदूच्या आरोग्याला चालना देते. दररोज थोडे मध खा, कारण मध हा नैसर्गिक गोड पदार्थ असून त्यात ग्लुकोज आणि फ्रक्टोजचे प्रमाण जास्त असते. मेंदूसाठी ऊर्जा अत्यंत महत्त्वाची असून मधातील ग्लुकोज मेंदूला ऊर्जा देण्याचे काम करते. मधामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म मेंदूच्या पेशींना होणारे नुकसान टाळते. नियमित बदामाचे सेवन करा. बदामात मोठ्या प्रमाणात vitamin E, omega-3 fatty acids आणि अँटीऑक्सिडंट्स असतात. त्यामुळे स्मरणशक्ती सुधारते. व्हिटॅमिन ईमुळे मेंदूच्या पेशींचे चांगले पोषण होते. तसेच फॅटी ॲसिड्स मेंदूतील न्यूरोनल कनेक्शन सुधारते. तुमच्या मेंदूचा सतत व्यायाम करा. मेंदूचे प्रशिक्षण, खेळ, क्रॉसवर्ड्स, सुडोकू, कोडी अशा खेळामध्ये व्यस्त राहा. नेहमी नवीन काहीतरी शिकत राहा. भाषा शिकणे, वाद्य वाजवणे किंवा नवीन छंद आत्मसात करा. यामुळे नवीन मेंदूच्या पेशींची वाढ होऊन मज्जातंतूंचे मार्ग मजबूत होतात. नियमित व्यायाम करा. शारीरिक हालचाली मेंदूचा रक्तपुरवठा वाढवतात. त्यामुळे मेंदूचे आरोग्य सुधारून स्मरणशक्तीचे कार्य सुधारते. तुमच्यावर असलेला तणाव कमी करा. तणाव कमी करण्यासाठी आणि झोप सुधारण्यासाठी ध्यान किंवा योगा करा. स्मरणशक्ती मजबूत करण्यासाठी दोन्ही महत्त्वाचे आहेत.
दररोज पुरेशी झोप घ्या, कारण झोप स्मरणशक्ती मजबूत करण्यात महत्त्वाची भूमिका बजावते. झोपेची गुणवत्ता सुधारण्यासाठी झोपेच्या वेळी कॅफीनचे सेवन टाळा. निरोगी आणि समतोल आहार घ्या. तसेच रिफाईंड कार्बोहायड्रेट्सचे मर्यादित सेवन करा, कारण ते स्मरणशक्तीवर नकारात्मक परिणाम करू शकतात. इतरांसोबत तुमचा वेळ घालवा. असे केल्याने तुमचे मन सक्रिय आणि व्यस्त राहण्यास मदत होते. त्यामुळे स्मरणशक्ती वाढण्यास मदत होते. नवीन काही शिकताना, लिहिताना, बोलताना तुमच्या इंद्रियांना गुंतवून ठेवा, जेणेकरून तुमची स्मृती मजबूत होईल. सतत काहीतरी काम करत राहा. शारीरिक हालचालींमुळे मेंदूसह संपूर्ण शरीराचा रक्तप्रवाह वाढतो. त्यामुळे तुमची स्मरणशक्ती तीक्ष्ण राहण्यास मदत होते. जर तुमच्याकडे शारीरिक कसरत करण्यासाठी वेळ नसेल तर कमीत कमी 10 मिनिटे चालण्याचा प्रयत्न करा. ज्याप्रमाणे शारीरिक हालचाली तुमचे शरीर सुदृढ ठेवतात, त्याचप्रमाणे तुमच्या मनाला गुंतवून ठेवणाऱ्या क्रिया तुमच्या मेंदूला सुदृढ ठेवण्यास मदत करतात. म्हणून मानसिकदृष्ट्या सक्रिय राहा. सामाजिक एकोप्यामुळे नैराश्य आणि तणाव दूर होण्यास मदत होते, म्हणून इतरांसोबत वेळ घालवा. स्वतःला विचलित होण्यापासून रोखा. एकाच वेळी खूप कामे करू नका. तुम्ही जे करत आहात त्यावर लक्ष केंद्रित केल्यास ते सर्व नंतर तुम्हाला आठवण्याची शक्यता जास्त असते. निरोगी आहाराचे सेवन करा. निरोगी आहार तुमच्या मेंदूसाठी चांगला असतो. फळे, भाज्या आणि संपूर्ण कडधान्य खा. कमी चरबीयुक्त प्रथिनांचे स्रोत निवडा, नाहीतर तुमची स्मरणशक्ती कमी होऊ शकते. स्वतःची काळजी घ्या. तुम्ही स्वतःची जितकी चांगली काळजी घ्याल तितकी तुमची स्मरणशक्ती चांगली राहते. या धावपळीच्या वेगवान जगात अधूनमधून थोडी विश्रांती घ्या आणि तुमचे मन मोकळे करा. नेहमी नवीन काहीतरी शिकत राहा. उच्च पातळीचे शिक्षण हे स्मरणशक्ती मजबूत ठेवण्यास मदत करू शकते. तुमच्या मेंदूचा वापर कमी करा. जर तुम्हाला काही गोष्टी लक्षात ठेवण्यासाठी मानसिक ऊर्जा वापरण्याची गरज नसेल तर तुम्ही नवीन आणि महत्त्वाच्या गोष्टी शिकण्यावर अधिक लक्ष केंद्रित करू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर करा. तसेच Inspire Marathi Corner या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.